थकीत अनुदानाच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी केले ठिय्या आंदोलन. नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर केले ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या थकीत अनुदानाच्या मागण्यासाठी केले ठिय्या आंदोलन. नांदेड जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी थकीत अनुदानाच्या मागणीसाठी आंदोलन केल्याचं पाहायला मिळाले. ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांचे मागील अनेक महिन्यापासून या कर्मचाऱ्याचे अनुदान थकले आहे. शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे जिल्हा परिषद स्तरावरून या कर्मचाऱ्यांना अनुदान मिळणे अपेक्षित आहे, परंतु जिल्हा परिषदऐवजी पंचायत समितीमार्फत अनुदान वर्ग करण्यात आल्याने या कर्मचाऱ्यांना अनुदान मिळण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे शासनाच्या नियमानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे ऑनलाईन अनुदान देण्यात यावे अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी केली. आमच्या मागणी मान्य जर नाही झाली तर येत्या काही दिवसात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या कर्मचाऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
मी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन 4511, आम्ही या युनियनतर्फे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये यासाठी आलो होतो की शासनानं 5/3/2024ला, 5/8/24ला एक परिपत्रक काढलं की जे काही आम्ही अनुदान पाठवत होतो त्या अनुदान जिल्हा परिषदकडून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला देण्यात यावं. परंतु या जिल्हा परिषदकडून तसे अनुदान न देता पंचायत समितीला पाठवून दिलं. ते अनुदान पाठवल्यानंतर 16/1/2024ला 25ला ते अनुदान पंचायत समितीला पोचलं. त्याचा आम्ही पाठपुरवठा केला, पण पंचायत समितीकडून ते काय ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना अनुदान देण्यात आलेलं नाही. तोपर्यंत ते येणार नाही. मग तो 7 वाजो, 8 वाजो किंवा रात्र गेली तरी आम्ही याच ठिकाणी बसणार आहोत. आमचा सर्वत्र जबाबदार हे जिल्हा परिषद राहतील. पुढचं जे काही कार्यक्रम आहे इथं नाही झालं तर आम्ही उद्यापासून सगळ्या लोक या जिल्हा परिषदच्या गेटवर आम्ही बसू आणि सगळ्याचं काम करू.
किती किती महिन्यापासून पगार नाही आहे आपला?
4 महिने झाले आमच्या लोकांना पगार.
4 महिने.
4 महिन्यापासून पगार नाही आणि एक महिन्याचा पगार जिल्हा परिषदकडून पंचायत समितीला पाठवण्यात आला होता 16 तारखेला. दुसरी 16 गेली तरी आमच्या कर्मचाऱ्याला ते पगार मिळालेले नाही.
बीडीओ
आणि याच्या अगोदर एरस देण्यात आलं होतं, ते जवळपास 2 महिने प्रत्येक पंचायत समितीने ठेवलं. आम्हाला ते काय देतात, आम्हाला काय देतात असं प्रत्येक पंचायत समितीकडून मागणी होत होती. त्याच्यावर आम्ही तडजोड करून नंतर त्याने आम्हाला ते एरस दिलं.
म्हणजे बीडीओ जाणून बुजून तुमच्या पगारामध्ये दुर्लक्ष
प्रत्येक बीडीओ, प्रत्येक विस्तार अधिकारी याच्यावर आम्हाला ते सत्वित आहेत.